21 सप्टेंबर 2025 वार रविवार रोजी असाक्षर व्यक्तीचे पेपर आहे. पेपर झाल्यानंतर, पेपर तपासल्यानंतर आपल्याला EXCEL SHEET भरावी लागणार आहे. ती EXCEL SHEET कशी भरतात या ठिकाणी आपण पाहूया. बघा, EXCEL SHEET open झाल्यानंतर सर्वात अगोदर तुम्ही एडिट ऑप्शन दिसते बघा कोपऱ्यात तुम्हाला, एडिटला या ठिकाणी क्लिक करा. एडिटला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला हे सर्व कॉलम भरायचे. हे जे कॉलम आहे 1 पासून 48 पर्यंत कॉलम आलेले आहेत. यावेळी 46, 47, 48 हे 3 कॉलम शिल्लक आलेले आहे यावेळेस. तर या बघा सिरियल नंबर या ठिकाणी आपोआप आलेले आहेत. ते आपल्याला सिरियल नंबर असाक्षरी व्यक्ती आपण जेवढे परीक्षेला बसवणार आहे यामध्ये जेवढे परीक्षेला बसणार आहेत तेच या ठिकाणी टाईप करायचे आहेत. बघा, हे भरण्या अगोदर मी तुम्हाला काही सूचना सांगतो. सर्व अंक इंग्रजीत टाकायचे, लिहिताना सर्व अक्षर आपल्याला इंग्रजी कॅपिटल मध्येच लिहायचं आहे. कोणताही रकाना आपल्याला ठेवायचं शिल्लक ठेवायचं नाही, त्यामध्ये शून्य तरी लिहायचं आहे, डॅश करायचं नाही. प्रत्येक कॉलमला आपल्याला भरायचं आहे या ठिकाणी. तर कसं भरतात या ठिकाणी आपण पाहूया. समजा मी एक असाक्षर व्यक्तीचं या ठिकाणी तुम्हाला नोंद करून दाखवतो. समजा हा एक घेतलं, नंतर नेम ऑफ स्टेट या ठिकाणी महाराष्ट्र त्या ठिकाणी आपोआप आलेलं आहे. नंतर नेम ऑफ लर्नर, सरनेम आणि नेम, सर्वात अगोदर त्याचं आडनाव नंतर नाव एवढंच टाईप करा. या ठिकाणी मी टाईप करून दाखवतो. याला ठिकाणी क्लिक करा. नंतर पुढं चौथ्या कॉलम मध्ये या ठिकाणी विचारलेलं आहे फादर्स किंवा हजबंड नेम. आता सदर या व्यक्तीचं, त्या बाईचं या ठिकाणी मी हजबंडचं नेम टाकतो. पाचव्या कॉलम मध्ये आपल्याला फक्त त्या सदर व्यक्तीचं आईचं नाव त्या ठिकाणी टाकावं लागते, फक्त आईचं नाव त्या ठिकाणी टाका. सहाव्या कॉलम मध्ये त्या ठिकाणी मोबाईल नंबर टाका. कॅटेगरी लिहिताना फक्त याला या ठिकाणी टच करा आणि दिलेल्या पर्यायामधून आपल्याला फक्त सिलेक्ट करावं लागते. नंतर पुढचा आठवा कॉलम बघा, मॅरिड आहे का, त्याला क्लिक करा. त्यातून फक्त आपल्याला सिलेक्ट करावं लागते. लर्नर आहे बघा, फक्त त्या सदर व्यक्तीचं या ठिकाणी अंकात एज टाका. नंतर या ठिकाणी जेंडरला सिलेक्ट करा. पर्यायामधून आपल्याला फक्त सिलेक्ट करावं लागेल. दिव्यांग आहेत का, 11वा कॉलम या ठिकाणी मी नो करतो. आता या ठिकाणी बघा 12वा कॉलम पासून म्हणजे पहा तुम्हाला दिसत असेल हे जे 12 कॉलम पासून तर 22 कॉलम पर्यंत, स्कूल कोड पर्यंत आपण आपल्या शाळेचा युडायस क्रमांक या ठिकाणी टाकत असतो. बघा, या ठिकाणी स्टेट कोड अगोदर टाकलेले आहे, 27 अगोदर टाकलेले आहे. आपल्याला जिल्ह्यापासून सुरुवात करायची. आता हे टाकून घेतो. 20 नंबरच्या कॉलम पर्यंत आपल्याला आपल्या शाळेचा युडायस क्रमांक त्या ठिकाणी टाकून द्यायचा. त्यानंतर 23, 24 आणि 25 या ठिकाणी त्या असाक्षर व्यक्तीला आपण जो सीट नंबर दिलेला असतो 001, तो या ठिकाणी टाका. म्हणजेच आपल्याला हे जे 12 नंबरच्या कॉलम पासून तर 12 नंबरच्या कॉलम पासून तर 25 नंबर कॉलम पर्यंत आपल्याला सदर व्यक्तीचा सीट नंबर त्या ठिकाणी टाकायचे. आपण सीट नंबर म्हणजेच आपल्या शाळेचा युडायस क्रमांक आणि शेवटी 001 म्हणजे 23, 24, 25 या कॉलम मध्ये आपण 001, 002, 003 असं त्या असाक्षर व्यक्तीचा सीट नंबर टाकत असतो. या ठिकाणी मी सीट नंबर टाकून घेतलं. आता बघा, पुढचा आहे बघा 26 नंबरचा जो कॉलम आहे त्यामध्ये फक्त असाक्षर व्यक्तीचा आपण त्या ठिकाणी पेपर घेणार आहोत किंवा असाक्षर व्यक्तीचं गावचं नाव टाईप करा. या ठिकाणी मी माझ्या गावचं नाव या ठिकाणी टाईप करतो. दिसतं तुम्हाला हे ड्रॉप डाऊन मेनू मधून आपल्याला सिलेक्ट केला होतं, याला फक्त या ठिकाणी सिलेक्ट करा. यातून आपला जो जिल्हा असेल तो जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करा. या ठिकाणी महाराष्ट्र स्टेट आपोआप आलेले आहेत. या ठिकाणी पिनकोड नंबर टाका. नंतर बघा, आता 30 कॉलम पासून आपल्याला या 30 कॉलम मध्ये आपल्याला आपल्या शाळेचं पूर्ण नाव टाईप करायचंय. आता बघा, जिल्हा परिषद शाळा असेल तर तुम्ही ZP Marathi upper primary school. बघा, या ठिकाणी तुम्ही जर जिल्हा परिषद नाव टाईप करा, नेम ऑफ स्कूल, तुमची जर जिल्हा परिषद शाळा असेल तुम्ही ZP, जर ZP असं शॉर्टकट जर लिहिलं ZP Marathi upper primary school तर चालते. मात्र जे संस्था असेल तर त्यांनी पूर्ण नाव टाईप करायचं, पूर्ण शाळेचं नाव या ठिकाणी टाईप करायचं. आणि हे ठिकाणी या ठिकाणी बघा, हे पूर्ण आता हे या ठिकाणी याला मी क्लिक करतो. आता हे या ठिकाणी मावत नाही म्हणून मी हे जे दिसतं बघा याला या ठिकाणी मी क्लिक करतो आणि याची ही जी लेंथ आहे हे वाढवून घेतो. जिथपर्यंत आपल्या शाळेचं नाव आहे तिथपर्यंत हे वाढवून घेतो. पुढे पाहूया आता ऍड्रेस. ऍड्रेसला या ठिकाणी मी क्लिक करतो. टाका तालुकापर्यंत या ठिकाणी ऍड्रेस टाका. याला या ठिकाणी मी क्लिक करतो, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. तर ऍड्रेस या ठिकाणी मावत नाही म्हणून परत मी या ठिकाणी याला हे जे बाण दिसत याला हे दिसतंय याची लेंथ या ठिकाणी मी वाढवून घेतो. जिथपर्यंत ऍड्रेस लिहिलेला आहे तिथपर्यंत याची लेंथ मी या ठिकाणी वाढवून घेतो. या ठिकाणी क्लिक केला की त्यातून आपला जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करा ड्रॉप मेनू मधून.
नंतर स्टेट या ठिकाणी आपोआप दिलेलं आहे. नंतर पिनकोड नंबर टाका. या ठिकाणी असेसमेंट सेंटर कोड म्हणजेच 35 आणि 36 म्हणजे सदर व्यक्ती कोणत्या खोलीमध्ये बसलेला आहे. म्हणजे जर असाक्षर व्यक्तींची संख्या जास्त असेल, दोन वर्ग खोल्या लागत असतील तर आपण या ठिकाणी वर्ग खोलीचा नंबर टाकणार आहोत. म्हणजे या ठिकाणी 0 टाकायचं आणि या ठिकाणी 1 टाकायचं. समजा या ठिकाणी 0 आणि या ठिकाणी 1, तर या ठिकाणी 0 टाका, मी टाकून घेतो. असाक्षर व्यक्ती एकाच खोलीमध्ये बसलेले आहेत म्हणून 0 1 टाकलेले आहे. जर असाक्षर व्यक्तीची संख्या पेपर देत असताना त्याची संख्या जास्त असेल तर जर दुसऱ्या खोलीत बसला तर 0 2 0 3, ज्या खोल्या लागल्या असतील त्या खोल्याचा क्रमांक या ठिकाणी टाकायचा 0 1 0 2 0 3 असं या पद्धतीनं. आमचे असाक्षर व्यक्ती एकाच खोलीमध्ये बसलेले आहेत म्हणून या ठिकाणी मी 0 आणि या ठिकाणी 0 टाकलं आणि या ठिकाणी 1 टाकायचं. प्रत्येक कॉलममध्ये स्वतंत्र संख्या या ठिकाणी टाकायची. नंतर बघा पेपर कधी होणार आहे त्याची तारीख आपोआप या ठिकाणी आलेली आहे. पेपर तपासल्यानंतर असाक्षर व्यक्तीला किती मार्क पडलेत हे मार्क या ठिकाणी टाकायचे. या ठिकाणी मी उदाहरण म्हणून टाकून देतो. हे जे 3 भाग भरले, वाचन, लेखन आणि संख्याज्ञान, या तिघांची बेरीज या ठिकाणी शेवटच्या कॉलममध्ये आपोआप येत असते. बघा 44 नंबरच्या कॉलममध्ये या ठिकाणी आपोआप येत असते. आता राहिला प्रश्न ग्रेस मार्कचा. रीडिंग म्हणजे वाचन, लेखन आणि संख्याज्ञानावर जर 16.5 पेक्षा जर कमी मार्क पडत असेल प्रत्येक भागामध्ये तर तिघा मिळून तिघा पैकी म्हणजे या 3 भागापैकी आपण कोणत्याही 3 भाग मिळून आपण 5 गुण ग्रेस गुण त्या ठिकाणी टाकणार आहेत. म्हणजे ग्रेस गुण जर उदाहरणार्थ समजा या ठिकाणी वाचनमध्ये जर सदर व्यक्तीला त्या ठिकाणी फक्त 15 मार्क मिळाले असेल, समजा या ठिकाणी वाचनामध्ये 15 मार्क मिळाले असेल तर आपल्याला त्या वाचनच्या ग्रेस मार्कमध्ये आपल्याला 15 16 आणि 16 म्हणजे 1.5 असे मार्क त्या ठिकाणी टाका लागेल. म्हणजे ग्रेस मार्क त्या ठिकाणी टाका लागेल. तो व्यक्ती पास झालेला आहे म्हणून आता रिडिंगच्या ठिकाणी 0 टाकाच लागेल आपल्याला, म्हणजे 0 0 टाकून द्या, आपल्याला काही नाही टाकायचं, याचा अर्थ त्या ठिकाणी 0 टाका. पास किंवा नीड इम्प्रुव्हमेंट आहे याला जर आपण फक्त सिलेक्ट करायचं तर त्या ठिकाणी आपोआप आलेलं आहे, तर आपण फक्त या ठिकाणी सिलेक्ट करायचं. पासला या ठिकाणी सिलेक्ट करतो. 40, 47, 48 या वर्षी हे नवीन कॉलम त्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. तर 46 मध्ये आपण काय टाईप करण्यात याला जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी 4 पर्याय आपल्याला उपलब्ध होतात. Aadhaar card, ration card, PAN card, EPIC card. EPIC म्हणजे मतदान कार्ड. या ठिकाणी सदर व्यक्तीचं माझ्याकडे इपिक कार्ड आहे, कारण मी ते मध्ये नोंद करत असताना माझ्याकडे इपिक कार्ड म्हणून इपिकला या ठिकाणी क्लिक करतो आणि 47 कॉलम मध्ये त्या सदर व्यक्तीचा या ठिकाणी नंबर टाकतो. इथपर्यंत माहिती आपण भरली. बघा 1 मुद्द्यापासून 47 मुद्द्यापर्यंत आपण ही माहिती भरली. तर लर्नर्स टाईप याला या ठिकाणी क्लिक करतो.
आता सदर व्यक्ती याच वर्षी मी बसवलेला आहे, म्हणजे 2025-26 ला बसवलेला आहे, त्याच्यामुळे मी फ्रेशरला सिलेक्ट करेल. तुम्ही जर मागच्या वर्षीचा अबसेंट विद्यार्थी असेल तर तुम्ही अबसेंट त्यातून सिलेक्ट कराल 2024-25 ला. सदर व्यक्ती जर तो नापास झाला असेल, मागच्या वर्षी नापास झाला असेल तर तो रिन्युअल नीड इम्प्रुव्हमेंट 2024-25 ला क्लिक कराल. किंवा सदर व्यक्ती हा 2023-24 ला म्हणजे सुरुवातीला आपण जी परीक्षा घेतली त्या परीक्षेच्या टायमाला तो म्हणजे ज्यावेळेस 2023-24 ला परीक्षा सुरू झाली होती त्यावेळेस तो अबसेंट असेल आणि तो व्यक्ती घेतला असेल यामध्ये आपण, तर त्यालाही या ठिकाणी तो अबसेंट असेल त्यावेळेस त्यावेळच्या परीक्षेला तर आपण अबसेंट या पर्यायाला क्लिक करू शकता. आणि जर तो नापास झाला असेल सुरुवातीला 2023-24 ला पहिल्याच परीक्षेला तो नापास झाला असेल, आता तुम्ही त्या परीक्षेला बसवला असेल तर तुम्ही त्यातून नीट इम्प्रुव्हमेंट घेऊ शकता. माझा हा व्यक्ती असाक्षर व्यक्ती याच वर्षी मी बसवलेला आहे, प्रत्येक वर्षी माझे पास झालेले आहेत, याच वर्षी ही नवीन बसवलेले आहेत, म्हणून या ठिकाणी फ्रेशर 2025-26 ला या ठिकाणी मी क्लिक करतो. अशा प्रकारे आपल्याला मुद्दे भरायचे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.